नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचे सर्व पदांचे निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही अजूनही रिझल्ट चेक केलेला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो चेक करू शकता. आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे याच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड या संवर्गातील यामध्ये संरक्षण अधिकारी या पदाचे दोन पदे, तसेच परीक्षका अधिकारी या पदासाठी बहात्तर जागा आणि लघुलेखक उच्चश्रेणी एक जागा, लघुलेखक निम्नश्रेणीच्या दोन जागा, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यकच्या छप्पन्न जागा आणि संरक्षण अधिकारी कनिष्ठ या पदाच्या सत्तावन्न जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत. तसेच या व्यतिरिक्त का कनि वरिष्ठ काळजीवाहक या पदाच्या चार जागा आणि कनिष्ठ काळजीवाहकच्या टोटल छत्तीस जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत. तसेच इतर जी काही पदे होते यामध्ये स स्वयंपाकी हे देखील पद आहे गड्ड स्वरूपाचं, या पदासाठी सहा जागा या ठिकाणी भरण्यात आलेल्या आहेत. या जे काही पदे या ठिकाणी भरण्यात आलेली आहेत त्या सर्व पदांचा एकत्रित निकाल तुम्हाला पाहता येणार आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. आता जे काही लघुलेखक उच्चश्रेणी असेल, लघुलेखक निम्नश्रेणी असेल, स्वयंपाकी या पदांचा ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी, तसेच संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित आणि वरिष्ठ काळजी वाहक गट ड या पदांची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी या ठिकाणी संकेतस्थळावरती दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही देखील यादी तुम्ही पाहिली नसेल तर लवकरात लवकर पाहून घ्यायचं आहे. आता यामध्ये जर आपण जी काही अपडेट आहे ती जर पाहिलेली आहे तर परीक्षिका अधिकारी आणि वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक असेल, संरक्षण अधिकारी कनिष्ठ असेल, कनिष्ठ काळजी वाहक असेल या संवर्गाची तात्पुरती निवड यादी जी आहे ते या ठिकाणी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आज रोजी या ठिकाणी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परीक्षिका अधिकारी तसेच वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक, संरक्षण अधिकारी कनिष्ठ आणि कनिष्ठ काळजी वाहक या संवर्गाची ही तात्पुरती जी काही सिलेक्शन लिस्ट आहे, निवड यादी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो कागदपत्रे पडताळणी कधी केली जाईल त्या संदर्भातील डिटेल या ठिकाणी शेड्यूल जो आहे तो देण्यात आलेले आहे. पहा, निवड झालेल्या जी काही यादी आहे तात्पुरती निवड यादीवर तुम्हाला काही जर आक्षेप तुम्हाला नोंदवायचा असेल तर त्या संदर्भात देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. प्रसिद्धी पत्रकाच्या दिनांकापासून म्हणजे सात दिवसामध्ये, सात दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे अठ्ठावीस राणीचा बाग V I P circuit house शेजारी या कार्यालयावरती जाऊन तुम्ही तुमच्या ज्या काही हरकती आहेत, नोंदी आहेत किंवा आक्षेप आहेत त्या ठिकाणी तुम्ही जाऊन काय करू शकता, पाय पत्त्याद्वारे देखील त्या ठिकाणी तुमच्या हरकती जी आहे, आक्षेप जो आहे तो तुम्ही नोंदवू शकता. ओके, सो कागदपत्रे पडताळणी संदर्भात पहा, जर नोंद झालेल्या उमेदवारांनी निवड यादीतील उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी झाल्यानंतर उक्त नमूद चार संवर्गाच्या प्रतीक्षा यादीमधील निर्णय घेण्यात येणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो प्रतीक्षा यादी असेल किंवा जी काही कागदपत्रे पडताळणी असेल त्या संदर्भात डिटेल शेड्यूल जो आहे तो नंतर या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे. मूळ कागदपत्रे पडताळणी समांतर आरक्षणाच्या पडताळणी झाल्यानंतरच संबंधित उमेदवारांना नियुक्ती जी आहे ते या ठिकाणी देण्यात येणार आहे. तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल जसं प्र प्रसिद्ध केलं जाईल, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते लिंक असेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला मिळून जाईल. तसेच जेवढी जी काही अपडेट येईल ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल. ठीक आहे, परंतु आता तुम्हाला हे पाहायचं आहे, जरी या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश असेल तर तुमचं या ठिकाणी फायनल सिलेक्शन झालं असं याचा अर्थ होत नाही. ही जी यादी आहे ती टेम्पररी यादी आहे, तात्पुरती निवड यादी आहे फक्त, आणि जी काही यादी आहे त्या तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे का नाही ते. ओके, सो या ठिकाणी चेक करताना तुम्हाला काय चेक करावं लागणार आहे, first of all application sequence number असेल, रोल नंबर असेल, कॅन्डिडेट नेम असेल, तसेच इतर काही डिटेल माहिती आहे. यामध्ये रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी म्हणजे तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून अर्ज दाखल केलेला आहे, तुम्हाला किती गुण मिळालेले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे रिमार्कमध्ये. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. ओके, सो कॅटेगरी वाईज जर आपण या ठिकाणी पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तर कट ऑफ जो आहे तो या ठिकाणी भरपूर सारा हाय गेलेला आहे. Okay, so N T B candidate आहे, नंतर N T D, N T C या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकशे त्र्याऐंशी, एकशे सत्याहत्तर, एकशे त्र्याऐंशी, एकशे एकोणनव्वद एस ई बी सीसाठी. ओके, सो अशा पद्धतीने या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो लागलेला आहे. ओके, सो याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही रिझल्ट चेक करू शकता. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेली आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.